नमस्कार मित्रांनो, Mi Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अमरावती शहराचा इतिहास जाणून घेतला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री अंबादेवी एकविरा देवी मंदिराच्या इतिहासाबद्दल जाणून घेऊया. अमरावती शहराला पौराणिक काळापासून विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. येथील श्री अंबादेवी व एकविरा देवी मंदिर सुप्रसिद्ध असून विदर्भाची कुलस्वामिनी म्हणून अंबादेवी व एकविरा देवीच्या दर्शनास भाविकांची अलोट गर्दी असते. श्री जनार्दन स्वामी, श्री नारायण गुरु महाराज, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज, संत गुलाबराव महाराज, संत मृगेंद्र शंकर स्वामी अशा संतांच्या पावनचरण स्पर्शाने अमरावतीचा लौकिक अधिकच वाढत गेला. पुढील काळात स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी, अमरावतीतील अनेक दिग्गज लोकांचे महान कार्य, नगराची सामाजिक तथा सांस्कृतिक वाटचाल यामुळे अमरावती नगरी अधिक नावारूपास आली. पूर्वी अमरावतीजवळील कुंडिनपूर येथे यदुवंशातील भीष्मक राजाची राजधानी होती. देवी रुक्मिणी ही भीष्मक राजाची कन्या होती. रुक्मिणीने श्रीकृष्णाशी विवाह करण्याचे मनात योजिले, मात्र तिच्या भावाने तिचे लग्न शिशुपालासोबत ठरविले होते. यातून मार्ग काढण्यासाठी रुक्मिणीने श्रीकृष्णाला पत्र लिहून अंबामातेच्या मंदिरातून आपले हरण करावे असे सुचविले. लग्नापूर्वी रुक्मिणी अंबादेवीचे दर्शन करण्यास आली असताना श्रीकृष्णाने अंबादेवी मंदिराच्या बाहेरूनच रुक्मिणीचे हरण केले असे अमरावतीच्या गौरवशाली इतिहासात नमूद केले आहे. तेराव्या शतकात श्री गोविंद प्रभू अमरावतीत आले. त्यांनी रुक्मिणी हरणाचे स्थान पाहिले अशी ऐतिहासिक नोंद आहे. या आधारे श्री अंबादेवी मंदिर पौराणिक काळापासून अस्तित्वात आहे हे सिद्ध होते. अंबादेवीची मूर्ती पुरातत्व विभागाच्या अंदाजानुसार पाच हजार वर्षापेक्षा जास्त जुनी असावी. बेसाल्ट दगडापासून बनलेली ही मूर्ती स्वयंभू वाळुकामय असून दोन्ही हात मांडीवर विसावलेली, पद्मासनात आसनस्थ, अर्धोन्मिलित, डोळे शांत, गंभीर, ध्यानस्थ चैतन्य मूर्ती आहे. दिवसात अनेक वेळा आपले रूप तथा भाव बदलणारी श्री अंबादेवी संपूर्ण साजशृंगारानंतर महिषासुराचा वध करायला निघालेल्या चंडिकेच्या रूपात देखील आपल्याला दर्शन देते. अत्यंत जागृत असे हे देवस्थान असून विदर्भाची कुलस्वामिनी श्री अंबादेवीला अग्रम पूजेचा मान आहे. वऱ्हाड प्रांतावर मौर्य, यादव अशा अनेक राजघराण्यांनी राज्य केले. मूळ गाव उदुंबरावती इसवी सनाच्या अकराव्या शतकापासून अस्तित्वात होते असे पुरावे उपलब्ध आहेत. इसवी सन चौदाशे नव्याण्णवमध्ये उत्तरेकडील यवनांनी जेव्हा वऱ्हाड प्रांत काबीज केले तेव्हा अनेक मंदिरे उद्ध्वस्त केली. त्यात अंबादेवी मंदिराचा देखील समावेश होता. पुढे इसवी सन सोळाशे साठच्या सुमारास श्री जनार्दन स्वामींनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला असावा असा अंदाज व्यक्त केला जातो.
सतराव्या शतकाच्या मध्यात इसवी सन सोळाशे चाळीसच्या सुमारास जनार्दन स्वामी अमरावतीत आले. ते अंबादेवी मंदिराच्या लगत असलेल्या नाल्याच्या दक्षिण तीरावर पर्णकुटी बांधून राहू लागले. दररोज देवीची पूजा केल्यावरच अन्न ग्रहण करायचे असा त्यांचा नियम होता. एकदा पावसाळ्यात नाल्याला पूर आला व तीन दिवस पूर ओसरला नाही. स्वामींना तीन दिवस उपास घडला. तेव्हा जगदंबेने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला व सांगितले की तुम्ही रोज ज्या विहिरीचे पाणी वापरता त्या विहिरीचा वर जो बाण म्हणजेच पाषाण आहे तो मीच आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा करा. जनार्दन स्वामींनी दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे देवीची स्थापना व प्राणप्रतिष्ठा केली. हीच आपली मोठी अंबा म्हणजे एकविरा देवी होय. श्री अंबादेवीचे मूळ मंदिर पुरातन असून एकोणीसव्या शतकाच्या पूर्वार्धात अंबादेवीची मूर्ती एका छोट्याशा हेमाडपंथी मंदिरात स्थानापन्न होती असे म्हणतात. जुने मंदिर कायम ठेवूनच पुढे मोठे मंदिर बांधण्यात आले. म्हणूनच आपल्याला मंदिराच्या आत मंदिर असे काम बांधकामाचे स्वरूप दिसते. अंबादेवी मंदिराच्या बांधकामावर दक्षिणात्य शिल्पकलेची छाप आहे. श्री अंबादेवी व महादेवाच्या शिखराचे बांधकाम अठराशे शहाण्णव सालात करण्यात आले. एकोणीसशे सहा साली शिखरावरील तांब्याचे कळस सोन्याच्या मुलामा देऊन नव्याने बसविण्यात आले. अंबामातेच्या मंदिराच्या गाभाऱ्याला लागूनच श्री गणपती व श्री हरिहराचे मंदिर आहे. मुख्य मंदिराच्या उत्तरेला श्री हनुमान मंदिर तसेच दुर्गा मातेचे मंदिर आहे. मंदिराच्या सभामंडपाचे छत काचेने मढवलेले असून खूपच देखणे दिसते. नवरात्र काळात भाविकांना दर्शन सोपे व्हावे म्हणून अंबादेवी मंदिरात आतून काही बदल केले आहेत, मात्र बाहेरून जुने मंदिर तसेच आहे. अंबादेवी व एकविरा देवी मंदिराला जोडणारा पूल आता मोठा करण्यात आला असून एकविरा देवीचे भव्य मंदिर नव्याने बांधण्यात आले आहे. श्री एकविरा देवीचे पूर्वीचे रूप आपल्या सर्वांच्याच डोळ्यात सामावलेले आहे. मात्र काही वर्षांपूर्वी एकविरेची खोळ पडून मूळ मूर्ती भाविकांसमोर आली. ही मूळ मूर्ती देखील अद्वितीय आहे. देवीचे नवे रूप देखील बघताक्षणी मन प्रसन्न करते. एकविरा देवी मंदिराच्या आत पायऱ्या उतरून गेल्यावर महादेवाचे तसेच श्री जनार्दन स्वामींचे दर्शन भाविकांना घडते. येथे काचेच्या पेटीत ठेवलेल्या श्री विष्णूंची अत्यंत पुरातन मूर्ती आहे. तसेच श्री गजानन महाराजांचे देखील दर्शन घडते. अंबादेवी व एकविरा देवीला दर मंगळवारी, अमावस्या पौर्णिमेला तथा सणाच्या दिवशी संपूर्ण सुवर्ण अलंकार चढविले जातात. ते देखणे रूप अनुभवण्यास भाविक आतुर असतात. रोज सकाळी सहा वाजता मंदिराचे मुख्य दार उघडले जाते. देवीची नित्यपूजा सकाळी सात वाजेपर्यंत पूर्ण होते. दररोज माध्यान्ह समयी ठीक बारा वाजता पुरणपोळी तथा खीर नियमाने समाविष्ट असलेल्या महानैवेद्य देवीला अर्पण केला जातो. तत्पश्चात मुख्य शुद्धीस्तव देवीला तांबूल देण्यात येतो. एकविरा देवी संस्थानातर्फे कार्तिक महिन्यात श्री जनार्दन स्वामी पुण्यतिथी उत्सवात अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.
अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापनेचा दिवस अमरावतीकरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन येतो. येथून दसऱ्यापर्यंतचे दहा दिवस संपूर्ण अमरावतीतील वातावरण चैतन्यमयी असते. दहाही दिवस जगदंबेची मनोभावे पूजा केली जाते. मंदिर परिसरात सर्वत्र मंगलमय वातावरण असते. नवरात्र उत्सवात दहाही दिवस देवीला संपूर्ण सुवर्ण साज चढविलेला असतो. या दहा दिवसात देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी असते. नवरात्रातील अष्टमीला मंदिरात होम असतो. नवरात्राचे नऊ दिवस अंबा एकविरेची मनोभावे पूजा झाली की दसऱ्याला एकाच पालखीतून अंबादेवी व एकविरा देवी सीमोल्लंघनास निघतात. त्यांच्या पालखीच्या मागे श्री बालाजीचा रथ असतो. जगदंबेला सोने अर्पण करूनच अमरावतीतील भाविक दसऱ्याची सुरुवात करतात. दोन्ही संस्थाने हजारो वर्षाची प्रथा परंपरा सांभाळून दोन्ही देवींची यथासांग नित्यपूजा करतात. तसेच दोन्ही संस्थानात सर्व दिनविशेष देखील विश विशेषोत्सवाने साजरे केले जातात. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीसच्या नजूल रेकॉर्डमध्ये एक हजार वर्षापासून हे मंदिर असल्याचे नमूद केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची पत्रिका अं अंबादेवीस आली होती असे म्हणतात. विदर्भाची कुलस्वामिनी अंबादेवी व एकविरा देवी सर्वांचे आराध्य दैवत आहे. तिच्या आशीर्वादाने अमरावती ही विदर्भाची सांस्कृतिक राजधानी म्हणून प्रसिद्धीस आली. पूर्वीपासून कलाकार श्री अंबादेवीच्या चरणी आपली सेवा देतात. याच अनुषंगाने दोन हजार पाच पासून अंबादेवी संगीत महोत्सव सुरू करण्यात आला. या महोत्सवात अनेक दिग्गज कलाकार आपली सेवा देतात. अमरावतीतील रसिक श्रोत्यांसाठी हा संगीत महोत्सव आनंद पर्वणीच असतो. अंबादेवी व एकविरादेवी संस्थानातर्फे पूर्वीपासून आज पावेतो सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात भरीव कार्य केले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला याबद्दल कमेंट करा, लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.